कधी काय असेल कार्यक्रम किंवा काही असेल तरी.
आणि तुमच्याकडे हे सर्व हे ना विटेच ना वीट.
हा, विटेच विटेच. आमच्या इकडे जांभा नाही नाही सात दिवसात गौरी गौरी गणपती.
आणि इकडे आजी पण बसल्या आहेत, <laughs> गप्पा चालल्या आहेत इकडे. ओके.
हे सगळे पण मालाडलाच राहतात
हा, आम्ही मलाडलाच हायवेच्या इथे.
दोघे पण, हायवेच्या त्या साईडला तानाजी नगर, ती पोलीस चौकी आहे ना.
हम्म. हा, इकडे टी व्ही लागले, टी
हा,
एक लाख रुपये त्या टीव्हीला खर्च केला.
व्ही चालू आहे, संध्याकाळच्या सिरियल चालू आहे त्यांच्या.
आता आता काय दहा बाय पंचवीसची जागा
ही सिरियल माझ्या मोठी बाईची सिरियल चालू असते,
हा,
माणिकच्या बाजूला,
कारण आपल्या
अच्छा.
माणिकच्या बाजूला.
गावामध्ये हे नाही ना की हा, म्हणून ही आपली गावची चूल, भाकरी खायच्या असतील तर इथे येऊन बसायचं असं.
गॅस किती झाली, गॅस किती आली तरी इकडे चूल पाहिजे. आणि आणि इकडे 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 बघा चुलीवरती काय चिकन शिजतंय.
बघ, चिकन वरती चिकन शिजतंय चुलीवरच.
आणि खास हे नागेशने आमच्यासाठी इथे चिकन हे केलंय, सांगितलं होतं. तर इकडे शिजतंय.
हा, मोठी आईने बनवलंय मस्तपैकी.
हा, मस्त मस्त. आणि हा बाहेरचा परिसर आपण हा आता काळोखामध्ये दिसणार नाही, सकाळी बघूया तो.
आणि हा आपला बाहेरचा परिसर, ये इकडून फिरून जाऊया. आणि हा आमचा खला, खला म्हणजे एक बागच बोलतात त्याला.
आमच्याकडे पण खळाच म्हणतात.
हा,
मस्त. आणि लावलं ते.
त्याच्यामध्ये काकड्या वगैरे सगळ्या म्हणजे मोठी आई लावते पूर्ण.
हा असा खळा आहे इथे. एका हे वाळू कशाला आणून ठेवले रेती?
रेती आपल्या इथे लावायची खाल्यामध्ये.
अच्छा, इथे टाकायचे आहे का?
हा, टाकायची, टाकायन त्याच्यावरती लादे लावणार म्हणजे.
अच्छा, इथे हा हे बनवणार आहेत. ओके, ठीक आहे, मस्त आहे.
आणि मोठ्या पप्पांची गाडी
हा, ही गाडी आहे का? <laughs> मस्त आहे.
ऍक्टिवा सिक्स जी.
आणि हा इथे पण मस्त आहे बसायला. हा मेन. आणि हे हे काय हे काय हे काय?
आता आम्ही रात्री इथेच झोपणार आहे मस्त पैकी.
हा, इथे झोपूया मस्त आहे. हे काय हे?
हे ते भात भरड म्हणजे भात जेव्हा येतो ना, म्हणजे काय बोलतात त्याला, भात भरडायचं जेव्हा आपण कापून घेऊन येतो भात, त्या टायमाला ते असे आपटून झोडपतात ना,
हा हा, अच्छा, आमच्या आमच्याकडे जोडून जोडूनच हे करतात.
हा झोडून काढतात ना, ते हे मशीन वरती होतं.
हा, म्हणजे हे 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 का हे काढ जरा, हे काढ जरा बघूया.
ते पाय फक्त पॅन्डल
अच्छा, हा, ते ते बघा, हे दा हे दाते आहेत ना हे.
हे आहे ना, म्हणजे हे फक्त पाय द्यायचं पाठीमागे, हा पाय द्यायचं आणि त्याच्यावरती असं ठेवायचं, फिरवायचं फक्त.
अच्छा, हा, म्हणजे ते ऑटोमॅटिक हे येतं.
ती व्हिडिओ आपली नंतर येईनच, मी पाठवेल पाहिजे.
हा, नंतर <laughs> ते येईल येईल.
हा
ठीक आहे, मस्त आहे भाताचं.
हा ते झोडतात ना, हा मग ते झोडायची सिस्टम होती आपल्याकडे पण तेच आहे, पण ते कसं हे आता मशीन मोठ्या बापांचे आहे म्हणून ते होतं.
आमच्या आमच्याकडे जोडतात, आमच्याकडे जोडतात. हं, हं. ओके, ठीक आहे ठीक आहे, मस्त आहे. तर चला, तर मंडळी एक नंबर फॅमिली आहे इथे याची, भारी आहे. कधी असं वाटलंच नाही की म्हणजे दुसरे आहेत, आपलेच आहेत सर्व. तर आता जेवायचं आहे, गप्पा गोष्टी चालूच आहेत आतमध्ये. तर थोड्या वेळाने जरा थोडा वेळ गप्पा गोष्टी करूया अजून बाबांबरोबर, आणि थोड्या वेळाने जेवायला जाऊया, जेवायला बसू. तर चला.
तर या साईडला बघता इथे घर आहे, इथे समोरच मंदिर मगाशी ब्लॉकमध्ये बघितलात. आणि असंच आम्ही राऊंड मारायला आलो होतो एकदम घराच्या बाजूलाच,
पाऊस आला ना.
आणि पाऊस पडताच हे इकडे आलेत. तर इथे बाबा पण आहेत, संदेश आहे, शोधतायत. कुर्लेच असतात आता.
दिसती
मस्त, तुमच्या इथे एकदम घराजवळच येतात.
हो बेडू भाऊ
<laughs> बेडूक आहे.
भेटणार या
तर आम्ही चाललोय बाबांच्या मागून.
चौकास या बेडू मुलं काय राग नाही
हम्म चौकात. हो
भीती वाटत. हा
<laughs> मस्त, एकदम घराजवळच येतात ते. आमच्याकडे येतात पण पहिल्या पावसामध्ये, पहिला पाऊस पडतो ना तेव्हाच येतात आमच्या इथे. ह्या कुठून, नदीतूनच येतात ना मग?
नाही, इथे बिलात ना हे सहा महिन्याच्या नंतर येतात वर जमिनीतनं वर.
अच्छा, हां हां, अच्छा. पा
सहा महिने ते आतमध्ये राहतात बिलामध्ये. सहा महिने आतमध्ये.
हम्म. भेळ पण आहे.
हा बिल आहेत ना, बिलातच निघतात बाहेर सहा महिने.
पाऊस पडला की बाहेर पडतात.
बघा तुम्ही
म्हणजे दुसरी नांगडी
आपली कशी चापटी मारतो.
नांगडा नको पकडू त्याचं, ते घालन ते
घाला अरे पकड नाही पकड.
थांब थांब,
म्हणजे बिला जिरण तो पाय घालून
हा बघ कसा कसा.
पकडू का सोडू का?
ना सोडा.
हा सोडा सोडा,
हा तो पकडला बघा.
बस.
अशी पकडायची.
आई
हा
ब्लॉग काढ, व्हिडिओ काढलीस ना,
अशी पकडायची, अशी पकडायची. बघा मित्रांनो कशी भेटते, एक नंबर.
इकडं पकडलाय.
एक बिळातून बाहेर पडतात, पाऊस पडला तोच बिळातून बाहेर
कोणी पकडला
असं ठेवायचं हातामध्ये.
पडतात. असं ठेवायचं हातामध्ये मुठी मारून.
मोठे बा मी घरात नाही घेऊन येतो पिशवी.
एकदम छोटा पोर बारीक इराडलेला. एकदम थोडासा पाऊस लागला आणि बाहेर पडल्यात लगेच.
हे पकडूया, मोठे पकडूया.
आमच्या इथे एकदम पहिल्या पावसामध्ये बाहेर पडतात.
संजय भाऊ
बॅटरी पॉवरफुल करायला पाहिजे आपण.
हा
बॅटरी फुल पॉवरफुल करायला पाहिजे.
हा, ते खेकड्या आणि मुठामध्ये काय फरक आहे
कमी पॉवर झाली ना, कमी पॉवर झाली ती,
काय बाबा?
कमी पॉवर झाली ना, बॅटरी पॉवरफुल लागते त्याला.
अच्छा हां, नाही नाही तसं नाही. खेकडे आणि मुठ्यामध्ये काय फरक आहे?
फरक आहे तर आसमान फरक आहे.
मोठे बा येतो सामान, मी बालडी घेऊन येतो.
तो खेकडा म्हणजे आपला काळावाला.
मोठे बा बालडी घेऊन येतो.
काळावाला त्याला नाही जमत.
आमच्याकडे असं नसतं, आमच्याकडे ते.
आमच्याकडे मोठे धर.
तर सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो.
पकड आता दोन्ही.
आणि पडतोय बाहेर पाऊस मस्तपैकी. पावसाची सुरुवात झाली आहे सकाळी सकाळी. तर आता फ्रेश वगैरे झालोय आणि या साईडला बघताय मस्त अशी पावसाची सकाळपासून सुरुवात आहे.
कोंबडी बघा. आणि इथे आले चहा. तर आता चहा पिऊया मस्त आणि आजच्या दिवसाला सुरुवात करूया. पाऊस पण आहे आणि हातात आहे चाय. हा तर या चाय पियायला या. तर मित्रांनो चाय वगैरे पिऊन झाले आणि आलो इथे जरा वाडीत फिरव का.
हो
हो वासरू बघ मस्त.
जरा कोंबडा बघतो आम्ही लोक.
कोंबडा बघतो आज, गावठी कोंबडा, गावठी कोंबड्याचा रस्सा खावचो.
गावठी ह्याच्या काय
आणि कोंबडी एकाच घेऊया काय ते साठवूया इकडे शोधण्यापेक्षा. यांचे गाय घराबाहेर हे काय चिरे चिऱ्याची पण आहेत. हा हा
कुठे एक दोन एक दोनच ठेवले.
तर हा असा त्यांचा गाव आहे पूर्ण मस्त. तर या साईडला बघताय मस्त असा सीन आहे. घर बघ सकाळचा एकदम भारी आहे.
सकाळ सकाळच.
हा नदीवरती पण पाणी आलंय ना जास्त. हा
हा कुठे गेलाय?
हो
हा कुठे आहे?
हा
ओके
असा पूर्ण गोल बसलाय का. तर ते बा बाबा वगैरे आलेत. पूर्ण गोल असा गाव आहे. हे बघ कोंबडा बघ
तर इकडे जायचं ना खाली नदी जाऊया.
या साईडला आहे काय नदी. हे बघ मस्त रे बैलगाडी असं गाव आहे. तर मित्रांनो मेन म्हणजे आम्ही कोंबड्यासाठी फिरतोय पूर्ण वाडीमध्ये. तर आज गावठी कोंबड्याचा रस्सा करूचा म्हणून फिरतोय. पण पकड पकड पकड. <laughs> तर सकाळी सकाळी सर्वांनी कोंबडी सोडलेली आहे त्याच्यामुळे तर अगोदर आलो असतं तर भेटलं असतं. हा बघा, हा जा संदेश पकड, जा झाप घाल. <laughs> आणि हे बघ हे आहे साईडला बघताय, हे आहे सदाफुली.
हा
आपली विटाची घरं आहेत पण कशी वाटत वेगळीच वाटत नाही.
हम्म आणि यांचे सगळे ह्याच्या रे बंगला टाईप. पूर्ण असं गोल फिरून फिरून आता चाललोय परत घरी. <laughs> चौकात चाल, चिखल आहे मस्त. आणि जुन्या टाईपची खोपटी आहे वाटतं ही.
हा, ही आमची
हे जुनं घर आहे का?
लांब
भेंडीची
आणि या साईडला भेंडी, भेंडी आहेत आणि इकडे मिरच्या लावल्यात.
भेंडी आणि मिरच्या.
आता पावसाळ्यात टायमिंग आहे मिरसांगेचा. अळू, अळूचा पत्ता <laughs> भाजी भाजी करतो ती. यांच्याकडे गरगाट बोलतात. <laughs>
गुरं सोडली का मध्ये वा? गुरं सोडली.
आणि या साईडला आहे गोटा.
चाल चाल चाललाय फक्त गुरं सुचून पोचते. चला खाली नदीवर बघायला पाणी किती.
चले खाली जाऊन या.
अरे चिकन चिकन आणायला ना.
आणि यांना इथे काठी घेतला ना गोरवांका हे घेऊन चाललो हा <laughs> सड्यावर.
चाललो गोरवा घेऊन चाललोय रानात. इली गायली बघ.
आणि इथे गुरं सोडलेत.
ये ये
यय यय यय
हा इकडे मागे थांब. हो ना इकडून.
नाही, इकडून कुठं जातात? कुठं जातं म्हणते मोठ्या, कुठं जातात?
भरपूर गोरवा आहेत रे.
थांबे पाडे दिसतोय पाडे बघ.
एक दोन तीन चार पाच सहा सात, भरपूर होत अजून. <laughs> सात आठ
दहा गुरु दहा
गुरं सोडली आहेत आता.
खातात तिथे खाली टाकते सगळं.
बघ.
याला लोंढा घातलं हे जाणारही वाटते जास्त.
हम्म हम्म आणि बाबा चाललेत गुरं घेऊन, तर त्यांच्याबरोबर जाऊया जरा अर्ध्यापर्यंत.
गाय आहे.
जा संदेश.
या इकडे खाली.
तर आम्ही चाललोय गुरं घेऊन. मस्त रे, बघ <laughs> गोरवांशी चाललो. ही गावची फिलिंग एकच नंबर. आणि सध्या आता तो गो गोरवा कोणाकडे दिसतच नाही. आमच्या गावी तर सगळ्यांनी हे केला नाही, काढून टाकला नाही. हा, तर इकडे गोरवा भरपूर असत.
चल खाली.
<laughs> अरे दुर्वा बघ, हा भरपूर आहेत दुर्वा.
मग किती संध्याकाळपर्यंत चालतात काय?
नाही, तीन वाजेपर्यंत.
हा काय
हा, तुमच्या नंतर गेली, तुमच्या नंतर हाकलायची घरी.
आपली यारी रोशनी ताईची हळद लय भारी दाखव हे. हे महत्वाचं.
<laughs> हम्म.
तो फोटो लावलाय बोललास ना, ते तुझ्या लग्नाचा फोटो.
हा.
ह्याचा तर दांडाच वाकडा करून टाकलाय.
आपले हा समजत लागलं पण झोपलो.
हो.
हा, याला कोण झाली ते बघ आशिष तो ते शॉर्ट आहे बघ.
हम्म. हो, मस्त आहे रे, एक नंबर.
ताम्हिणी घाट तो बघ, तो ताम्हिणी घाट.
कुठला? अच्छा,
गाड्या दिसतील बघ जाताना येताना. तेव्हा तिथं तो पोरगा मेला ना, तो तिथं तो धबधबा आहे ना तिथे.
हा बघा इथे. हम्म. हा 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 आहे ताम्हिणी घाट. काय नजारा आहे बघा, एक नंबर.
नजारो में खिलते.
पण इकडे लाव हे लावणी लावून झालेली आहे ना. हां, ते लावणी लावलेली आहे. आणि तिकडे पर्याय पाणी पण इला. मस्त, एकच नंबर.
लावणी लावायला जायचं आपल्याला.
हम्म, लावणी लावूया आता. तर हा गावाकडचा असा मस्त निसर्ग, काय भारी वाटतोय, एकच नंबर. आणि बाजूलाच नदी आहे, खूपच भारी, एकच नंबर. तर नदीला पाणी आलंय खूप.
बाबा चालले वाटतं.
घरी ना.
संदेश गराव,
पाणी किती आहे?
हा पाणी बघ खदूळ आहे पूर्ण. तर ही अशी नदी आहे. आमच्याकडे परी हम्म परियो, आमच्याकडे परियो म्हणतात, परियो.
दोन नदी आहेत, दोन नदी एकत्र एकत्र येतात तिकडे. ती वेगळी नदी आहे.
हा, त्या साईडला पण इकडे आणि तिकडे एकत्र भेटतात.
पाणी पण जॉईन झालं इथे पण.
हा, ते पाणी फुटता ना.
ते ना थोडा अजून जास्त पाऊस पडला ना तर हे पूर्ण एकत्र होतं.
हम्म,
अशा दोन्ही नद्या खाली जाऊन भेटतात तेव्हा तिथे पाणी
मस्त आहे रे, एक एकच नंबर. एवढं पाणी येत असेल ना वरती, जास्त आलं?
इथपर्यंत येतो वरती, ह्याच्या वरती नाही.
अरे पण मध्ये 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 कोणी अडकलं तर लगेच भेटू शकतो.
हा
हा
मस्त असते. आमच्याकडे परयो म्हणतात, परयो. आमच्या इकडची एवढ्या दिली असती मस्त घराऊक घरी घेऊन. तर चला जाऊया आता, नदी बघून झाली आहे, घरी जाऊया पटापट. घरी नाही, आधी इकडे जाऊया. तिकडे बाबा भेटणार आहेत, गुरं लावायला गेलेत, ते परत येणार आहेत इथे. तर निघालोच होतो मित्रांनो. आणि या साईडला बघा त्यांच्याकडे हे खणायचं आहे ना. हा दादा, हे असं ह्याला करतात ना, लावणीसाठी ना, लावणीसाठी ना. तर आमच्या इथे खणतात स्वतःहून. इथे हा ट्रॅक्टर आहे छोटा, पुढे पात्या पण आहेत. ते जम जमीन पूर्ण अशी खणत जातात, जे की लावणी वगैरे लावताना या साईडला हे वापरतात. आमच्याकडे काय नाही, आमच्याकडे हातान हातान खणाचा, नाहीतर नांगर. तर चला जाऊया आता. आणि गोरवा गेली आणि आता इकडे बघा बकऱ्या आहेत.
आता मगाशी आली ना घरी. आवाज येतो, आवाज येतो.
इथे कुत्री आहे.
काय ना, असंच आलेले, असंच आलेले.
त्या साईडला बोरिंग आहे, पाणी हा रे मस्त. तरी घराघरात नळ आहेत ना.
हा, याचं पाणी म्हणजे पहिल्यापासून आमच्या इथे ह्याच पाणी प्यायचे.
हम्म, आमच्याकडे पण असंच होतं, बोरिंगच आहे. हा.
हॅलो हॅलो, जिमला मस्त आहे ना सकाळी सकाळी.
हा, तो जिम है बघ, <laughs> चष्मा सांभाळ आधी. जिम करा. चल बस बस.
सकाळी सकाळी जिमला चांगलं आहे.
हम्म. तर मित्रांनो, आलोय आता घरी आणि चिकन काय भेटलं नाही. तर आजचा हा व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे हा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि नवीन ब्लॉगला सुरुवात करूया.
येतो घेऊन चिकन
तर चिकन आणायला चाललं आहे बाहेर.
आणतो.
तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
अजून काय काय आणायचं सांग, काय दुसरं बाकीचं काय मसाला बिसाला
तसेच नवीन नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणतो. आणि काय टमाटे.